आंब्याचा सीझन चालू आहे, आंब्याचे वेगवेगळे पदार्थ आपण घरी बनवतोय, बाहेर जाऊन खातोय, तर असाच एक आंब्याचा पदार्थ आज आपण ट्राय करणार आहोत, घरी बनवणार आहोत. तर आंब्याचं आइस्क्रीम, मँगो आइस्क्रीम अशा पद्धतीनं जर तुम्ही बनवलं तर अगदी आईस्क्रीम पार्लरमध्ये जसं मिळतं त्याच पद्धतीनं होतं. अगदी मँगोची चव असणारं हे आइस्क्रीम नक्की ट्राय करून बघा. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात. नमस्कार, सुष्मिता रेसिपीज अँड व्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. एक वाटी म्हशीचं कच्चं दूध घेतलेलं आहे, त्यामध्ये एक चमचा कस्टर्ड पावडर घातलेली आहे, व्हॅनिला फ्लेवरची कस्टर्ड पावडर घातली आणि आता गॅसवर तापवायला ठेवायचं आहे. गॅसवर तापवायला ठेवलं की बारीक गॅसवर हलवत राहायचं आहे, नाही तर ते चिटकून बसतं, साय येते, मग गठ्ठाळा होतात, त्यामुळं हलवत राहायचं आहे. तर अशा पद्धतीनं तयार झालेलं आहे, घट्टसर असं मिश्रण तयार झालेलं आहे. तर आता गॅस बंद करून टाकायचं आणि गार होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. या आईस्क्रीमसाठी आपण दोन आंबे घेणार आहोत, हापूस आंबेच घेतलेले आहेत. तर अशा पद्धतीनं आंब्याचा गर मी काढून घेते आहे. आपण जसं आंब्याचा आमरस बनवतो त्याच पद्धतीनं मी असा गर काढून घेते आहे. मस्त असा हापूस आंबा आहे आणि कलरसुद्धा खूप छान आहे ह्याचा, चवीला तर एक नंबर आहे. तर मी आता दोन आंब्यांचा रस काढून घेते आहे. तुम्हाला एकच आंबा घालायचा असेल तर तुम्ही आंबा एक घालू शकता, पण जी मँगोची ओरिजिनल चव आहे ती दोन आंब्यांनी छान येते. म्हणजे मँगो आइस्क्रीम जसं बाहेर मिळतं नॅचरलमध्ये तशा पद्धतीनं हे आइस्क्रीम तयार होतं. तर ह्यामध्ये तुम्ही दोन आंबे घालू शकता. जास्त मोठा साईज असेल तर एक आंबा घातला तरी चालू शकतं. तर अशा पद्धतीनं दोन आंब्यांचा मी रस काढून घेतलेला आहे आणि आता आपण हा विस्करनं विस्क करून घ्यायचा आहे. जास्त मिक्सरवर बारीक करायचा नाही आहे. तर अशा पद्धतीनं हा मिक्स करून घ्यायचा आहे. मी चांगला फेटून घेतलेला आहे गर आणि त्याच्यामध्ये साधारणपणे एक तीन चार चमचे मी साखर घालते आहे. आंबा गोड ज्या पद्धतीनं आहे त्या पद्धतीनं साखरेचं प्रमाण ठेवायचं आहे. आता ही साखर विरघळून घ्यायची आहे यामध्ये आणि आपण जे दुधाचं मिश्रण बनवलेलं होतं ते सुद्धा आता गार झालेलं आहे. त्यामध्ये पण आपण एक चमचा साखर घालून घेणार आहोत. आवश्यक वाटली तर घाला, नाही घातला तरी चालेल. आता हे मिक्स करून घेऊयात.
तापवताना साखर का घातली नाही तर साखरेचं पाणी तयार होतं आणि जी दुधाची चव असते, घट्टसरपणा असतो, तर तो येत नाही, म्हणून मग साखर आपण नंतर घातलेली आहे. आता इथे एक वाटी व्हिपिंग क्रीम घेतलेलं आहे आणि हे आता फेटून घ्यायचं आहे. जसं आपण केकच्या क्रीमसाठी बनवतो व्हिपिंग क्रीम, त्याच पद्धतीने हे फेटून घ्यायचं आहे. विस्करनं फेटू शकता किंवा इलेक्ट्रिक विस्कर असेल तर त्यांनासुद्धा फेटू शकता. माझ्याकडे ब्लेंडर होतं तर ते मी वापरलेलं आहे. ह्या पद्धतीनं अशी कन्सिस्टन्सी योग्य वाटली नाही मला, म्हणून मी अजून फेटती आहे. जेव्हा तुम्ही फेटता तेव्हा थोडंसं घट्टसरपणा यायला लागतो आपल्याला, तेव्हा समजायचं हे फेटून झालं आहे. आईस्क्रीमसाठी ह्या स्टेपपर्यंत आपण ही फेटून घ्यायची आहे. केकसाठी पाहिजे असेल तर अजून घट्ट व्हायला लागते. ह्यामध्ये आपण हे जो दुधाचं मिश्रण बनवलेलं होतं ते आपण त्यामध्ये घालून घ्यायचं आहे. आंब्याचा पल्प होता तो सुद्धा त्यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि आता परत हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करताना किंवा जेव्हा आपण फेटतोय तेव्हा एक काळजी घ्यायची की हे उडतं, त्यामुळे जास्त हलवायचं नाही आहे. हे सर्व ठिकाणी उडतं, त्यामुळं ती काळजी घ्यायची आहे. तर बघा अशा पद्धतीनं मी ब्लेंड करते. माझ्याकडं जो ब्लेंडर आहे तर त्या ब्लेंडरला मी एक नंबरला ठेवून मी हे ब्लेंड केलेलं आहे. तुमचं आता ब्लेंडर जसं असेल त्या पद्धतीनं तुम्ही ब्लेंड करू शकता. तर हे बघा अशा पद्धतीनं हे एअरटाईट डब्यामध्ये घालून घेणार आहोत. मागच्या एका रेसिपीमध्ये, व्हॅनिला आईस्क्रीमच्या रेसिपीमध्ये मी हाच डबा दाखवला होता. हा आईस्क्रीमचाच डबा आहे, त्यामध्येच आता हे मिश्रण ओतलं आहे आणि वरून आंब्याचे फोडी घातलेले आहेत. आंब्याची एक चव छान येते म्हणून फोडी घातलेल्या आहेत. खाताना एक आंब्याचा म्हणजे आंब्याचा जो तुकडा आहे किंवा आंब्याचा आंबा जो आहे तो लागला पाहिजे म्हणून मग आपण परत आंबा चिरून घातलेला आहे. आता पाच सहा तासासाठी डीप फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे. पाच सहा तास झालेला आहे. आता आपण आईस्क्रीम बघूया झाले का, तर मस्त असं झालेलं आहे आईस्क्रीम. तर इथे मी पळी घेतलेली आहे, पाण्यात बुडवलेली आहे आणि काचेच्या बाउलमध्ये मी आईस्क्रीम काढून घेते आहे. जसं बाहेर देतात त्याच पद्धतीनं मी ट्राय केलेला आहे आईस्क्रीम बाउलमध्ये सर्व करायचा. थोडंसं जमलं, थोडं नाही जमलं समजून घ्या.
तर हे बघा, अशा पद्धतीनं मस्त असं आइस्क्रीम, मँगो आइस्क्रीम तयार झालेलं आहे. अगदी चव तर एक नंबर लागते, आंब्याचं आंबा खाल्ल्यासारखं वाटतं, खूप मस्त चव येते. तर रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केला तर शेजारी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजेच तुम्हाला माझ्या चॅनलवर नवीन अपलोड झालेल्या व्हिडिओचं नोटिफिकेशन येईल. मँगो आइस्क्रीम जर आपण घरच्या घरी बनवलं तर आपण पाहिजे तेवढं खाऊ शकतो. एक दिवस, दोन दिवस, तीन दिवस खाऊ शकतो. हे तीन चार दिवस छान राहतं डिप फ्रीजमध्ये. तर अशा पद्धतीनं आइस्क्रीम तयार आहे. तर रेसिपी आवडली असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा आणि करून बघा आणि कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला भेटूया लवकरच नवीन अशाच रेसिपीसोबत. धन्यवाद.